भारताला रशियाकडनं मदत होण्याची शक्यता खूप आहे, कारण रशिया हा भारताचा अतिशय जुना मित्र आहे. आणि चांगली बाब अशी आहे की भारताकडे असलेली अनेक विमानं, खास तर सुखोई वगैरे, ही भारती ही रशियन बनावटीची आहे. तर त्यामुळे आपल्याला एक फायदा होऊ शकतो. त्या ब त्या विमानांचे स्पेअर पार्ट्स किंवा मेंटेनन्स वगैरे, किंवा दुसऱ्याकडे दुसरं आपल्याकडे जी ए डी म्हणजे एअर डिफेन्स सिस्टीम आहे तीसुद्धा रशियन बनावटीची आहे. त्याच्याशिवाय आपल्याकडे असलेल्या काही तोफा या रशियन बनावटीच्या आहेत. तर त्याच्यामुळे रशियाची मदत युद्धकाळामध्ये आपल्याला पुष्कळ मिळू शकते, हा एक मोठा फायदा आहे. आणि दुसरं, रशियाचं तंत्रज्ञान बऱ्यापैकी आहे. आता त्या तंत्रज्ञानाचा सुद्धा आपल्याला वापर होऊ शकतो, खास तर टेक्निकल इंटेलिजन्स मिळवण्याकरता. त्यांच्याकडे ड्रोनची शक्ती भरपूर आहे आणि त्यांना युक्रेन युद्धामध्ये त्यांना पुष्कळ अनुभव पण मिळालेला आहे. तर त्यांचं जे अनुभव शेअरिंग आहे हे सुद्धा आपल्याशी मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतं. आणि याच्याशिवाय जे काही टेक्निकल इंटेलिजन्स, मी त्याला म्हणायचं सॅटेलाईट इंटेलिजन्स म्हणा किंवा एन्क्रिप्शन म्हणा किंवा सायबर अटॅक करणं म्हणा, यामध्ये त्यांचं ज्ञान जे आहे ते पुष्कळ आहे. तर त्याकरता सुद्धा आपल्याला त्याचा फायदा हा होऊ शकतो. तर या सगळ्या फायद्याचा, सगळ्या रशियन मदतीचा आपण उपयोग पक्का करायलाच पाहिजे आणि ज्याच्यामुळे आपली जी लढण्याची क्षमता आहे ही अजून येणाऱ्या काळामध्ये वाढेल. धन्यवाद.